नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम अंतर्गत घेण्यात आलेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार तेवीस चोवीस स्पर्धेत तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या गटात अमरावती मनपाने भारतातून द्वितीय क्रमांक पटकाविला आहे यासाठी अमरावती महानगरपालिकेला पन्नास लाख रुपयांचा पुरस्कार मिळालाय अशातच आता मनपा सचिन कलंत्रे यांच्या हस्ते अमरावती मनपातील अधिकारी कर्मचारी यांना मोमेंटो देऊन सन्मानित करण्यात आले संपूर्ण भारतामध्ये नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम अंतर्गत घेण्यात आलेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत दोन हजार तेवीस चोवीसमधील बेस्ट परफॉर्मिंग सिटीज या सी पी सी बीने केलेल्या सर्वेक्षणानुसार भारत सरकारच्या पर्यावरण वन व जलवायू परिवर्तन मंत्रालयामार्फत तीन लाख ते दहा लाख लोकसंख्येच्या कॅटेगरीमधील द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक अमरावती महानगरपालिकेत जाहीर झाले होते स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार स्पर्धेत तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या गटात अमरावती शहराने भारतातून द्वितीय क्रमांक पटकाविला आहे यासाठी अमरावती महानगरपालिकेला पन्नास लाख रुपयांचा पुरस्कार मिळालाय स्वच्छ वायू सर्वेक्षणागत हवा शुद्ध ठेवण्यासाठी उत्कृष्ट प्रयत्न करणाऱ्या शहरांमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने गोळा केलेल्या आकडेवारीनुसार केंद्र सरकारच्या पर्यावरण व वन व जलवायू परिवर्तन मंत्रालयाने पुरस्काराची घोषणा केली होती स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत अमरावती महानगरपालिकेला द्वितीय क्रमांकाचे बक्षीस मिळाल्याबद्दल महानगरपालिका आयुक्त सचिन कलंद्रे यांनी सर्व लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी व अमरावतीकर नागरिकांचे अभिनंदन केलेत द्वितीय क्रमांक पटकाविल्याबद्दल महानगरपालिकेतील संबंधित सर्व अधिकाऱ्यांचा मणपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते सत्कार केला यावेळी उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर उपायुक्त नरेंद्र वानखडे मुख्य लेखापरीक्षक श्यामसुंदर देव सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर नंदकिशोर तिखिले दीप्ती गायकवाड धनंजय शिंदे सुभाष जाणोरे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम उद्यान अधीक्षक श्रीकांत गिरी व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते सर्व नागरिकांचे त्याचबरोबर आपले सर्व कर्मचारी अधिकारी यांना सुद्धा धन्यवाद देतो अभिनंदन करतो आणि सगळ्यांच्या अभिनंदाने मिळालेलं आहे म्हणजे व्यक्तीच नसतं संस्थात्मक असतं त्याच्यामध्ये सामान्य नागरिक पण येतो आणि आपले अधिकारी कर्मचारी घेऊन याच्याकरता मेहनत घेते म्हणजे आपण ज्या काही कारवाया केल्या आणि ज्याच्या अनुषंगाने आपल्याला जे गुण मिळाले सो की ते गुणावर अवलंबून असतील रेटिंग नसतं तर त्याच्यात प्रत्येक मुद्द्यावर जे रेटिंग आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाने कुठली ना कुठली तरी कारवाई केलेली असते कर्मचारी असतील अधिकारी असतील किंवा सामान्य नागरिक असेल त्यांनी सुद्धा याच्यात सहभाग घेतलेला असतो मग वृक्ष लागवड असेल जतन असेल पोल्युशन <coughs> कमी कसं होईल हा भाग असेल त्याचबरोबर डेनेज कमी करणे असेल इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याची आहे या सगळ्याच्या अनुषंगाने तो पॉईंट काढलेला असतो असं काही नाही एखाद्या मुद्द्यावरती आहे आणि हे सगळं होऊन मग ते हवेतलं जे प्रदूषण आहे किंवा त्याची बाकी पॅरामीटर्स आहेत ते कशा तऱ्हेने मोजले जातात आणि मग त्याच्यावर ते रेटिंग ठरतं त्या सिटीनुसार त्या कालावधीमध्ये त्यामध्ये निश्चितच सगळ्यांचं सर्वात सगळ्यांचे पुनश्च अभिनंदन करतो धन्यवाद देतो अशा पद्धतीने आपल्या पुढे जावं लागेल मागच्या वर्षी पहिला होता यावेळी दुसरा गेला थोडं आपली घसरण झाली नंबर गुण असतात गुण चांगले आहेत ते चांगले गेले आपण थोडे कमी करतो असा थोडक्यात त्याचा उलटा पण आपण विचार करू शकतो आपल्याला पुढं कसं जाते हा पण आता त्याच्या घ्यायला पाहिजे आपण कमी ते आपल्याला सुधारण्याची आता कळत आहे आणि मग त्याच्या अजून पुढं कसं चांगलं जाता येईल आणि आपला नॉर्मलबल कायम कसा राहील हा आपला प्रयत्न असेल सगळ्यांचा अभिनंदन धन्यवाद